नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज आम्ही आहोत नागठाणा शिवारामध्ये. आता सध्या शेत आपले तयार करण्याचा मोसम चालू आहे, म्हणजे पावसाळा येतो म्हणून अनेक शेतकरी लोक असे दिसतात की काळे भोर शेत करतात, म्हणजे प्रत्येक जण जमीन नांगरतो.
हो. हो.
आता जमीन नांगरली नाही तर त्या शेतकऱ्याला काय म्हणतो आपण गावामध्ये?
आळशी म्हणतो किंवा मग शेतीत लक्ष नाही असं म्हणतो, दुर्लक्ष केलं.
आळशी म्हणतो.
बरोबर आहे. म्हणजे असं साहजिक आपली भावना आहे की आपण याला अरे एकतर तो कास्तकार नाही बरोबर, हा नांगरून राहिला, आणि त्यामुळे काय होते की प्रत्येक जण शेत नांगरतो, बरोबर आहे ना?
भावना आहे.
आणि आपल्याला वाटते नांगरणं आवश्यकच आहे, आणि त्यासाठी वेगवेगळी कारणं दिली जातात की तणाचा नाश होतोय, पाणी मुरतोय, जमीन भुसभुशीत होते, अशी वेगवेगळी कारणं सांगतात.
आवश्यक आहे.
परंतु आता गजानन भाऊ सोळंके पण आपल्या सोबत आहेत. तुम्ही मात्र शेती नांगरत नाही.
नाही.
किती वर्षापासून नांगरत नाही तुम्ही?
कमी 10-15 वर्षापासून झाले.
जवळ
अलग निघलो तेव्हापासून समजा मी शेती नांगरत नव्हतो.
किती वर्ष झाली?
हो, 10-12 वर्ष झाली.
10-12 वर्ष झाले अलग निघाल्यापासून तुम्ही शेती नांगरली नाही.
हो, नांगर.
आता शेती तुम्ही नांगरत नाही, मग तुम्हाला इतरांच्या मानाने उत्पन्न कमी होतं, जास्त होतं, तुमचा काय अनुभव आहे?
हं. जास्त होते, जास्त होते.
जास्त होते.
हो.
म्हणजे सगळ्या जणांना यांचं शेत पाहिलं का तुम्ही?
हो.
है ना? म्हणजे आता आपल्याच गावामध्ये पुरावा आहे,
हम्म.
हं.
तुमच्याकडे स्वतःकडे ट्रॅक्टर आहे, है ना?
हो.
तुम्हाला ट्रॅक्टर असूनही काय भाव पडतो नांगरणीचा?
1000 रुपये, 1200 रुपये कर.
1000 रुपये, 1200 घरचं ट्रॅक्टर असून.
हो हो.
इतरांना जर करतो म्हटलं तर त्याला काय घेता तुम्ही?
1500 ते 1800 पर्यंत आहे.
1500 ते 1800 रुपये एकर इतरांचं पण घेता.
हम्म. हम्म.
मग आता असं दिसतंय की हे जर सांगतात गजानन भाऊ, ते जमीन नांगरत नाहीत, म्हणजे सरळ सरळ 1500-1800 रुपये खर्च तर पहिलाच वाचला.
हो.
सोबत तुम्ही मगाचं सांगितलं की नांगरल्यानंतर ढेकलं पण फोडावं लागतात, त्याचे पण 1000 रुपये वाचले, म्हणजे तुमचे 2,500-3,000 रुपये
हो.
वाचले.
तसेच वाचले. आता हे खर्च वाचताना आपण नेहमी सांगतो की नांगरलेल्या जमिनीमध्ये रिस्क आहे बियाणं पेरण्याची, म्हणजे नांगरल्या जमीन जर व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित जर पाणी नाही आलं तर कधी बियाणं झडपू शकते, पण तुम्हाला ते रिस्क पण नाही.
हो हो. दाबण्याची. हो. धापू शकते. हो.
नाही, नाही. कधीच नाही.
म्हणजे आता
डबल पुनर्पेरणीचं कामच पडत नाही.
राईट, म्हणजे अनेक शेतकरी कदाचित त्या नांगरणीमुळे दुबार पेरणी करतायत आणि
हो. करतात.
पेरणी तर खोल लागते
हो.
हा
आणि जर घागरा जास्त पडल्यामुळं पाऊस जर जास्त आला तर धापून जाते, निघत नाही बिया.
15 वर्षात अजूनही मी दुबारा पेरणी अजूनही केली नाही.
हा.
बर, म्हणजे बघा यांचे पैसे वाचले, रिस्क कमी झाली, आणि ते म्हणतात की त्यांचं बियाणं कधी दडपलं नाही, आणि उत्पादन किती येते म्हटलं तुमचं बाकीच्यांपेक्षा किती क्विंटल शिल्लक येते?
रिस्क कमी झाली.
1-1.5 क्विंटल त्याच्यापेक्षा जास्तच.
बरोबर आहे, म्हणजे उत्पादन पण जास्त येते.
हो.
मग असं सगळं होत असताना आपण का बरं नांगरत असू? म्हणजे ओव्हरऑल इम्पॅक्ट बघायला लागेल ना आपल्याला. म्हणजे तुम्हाला शेत काळं दिसते किंवा तुम्हाला वाटते की पाणी मुरलं पाहिजे, तुम्हाला वाटते की तण झालं पाहिजे, ते तर प्रॉब्लेम त्यांना पण आहेत, म्हणजे तुमच्याच गावातले आहेत. म्हणजे अनेक शेतकरी, तुम्ही मग जसं सांगितलं ना, मी सुद्धा जेव्हा शेतकऱ्यांपर्यंत हा विषय घेऊन जातो ना, तर पहिले एखादा जेव्हा युट्यूबवर टाकतो तर एखादी कॉमेंट येते, साहेब शेती करून पहा ना,
हं.
<laughs>
हो.
तुम्ही कधी शेती केली नसेल, आता त्यांना काय माहित की मी शेती करत असताना माझा एवढा अनुभव आहे की मी नांगर, लोखंडी नांगरे हातात धरलेला आहे, मी ती पण हाणलेली आहे, ट्रॅक्टरनं पण पेरणी केलेली आहे, उन्हाळलं पण आहे आणि शेतातलं असं एक काम नाही की मी केलं नाही. आणि त्यामुळे तो अनुभव पण आहे माझ्याजवळ. मला शेती काय असते हे माहित पण आहे. पण तरी आपण कास्तकार अनेक दिवसापासून शेती करतोय, ऐकून पण घेत नाही. तुमच्यासारखा एखादा शेतकरी म्हणतोय की बाबा मी 10 वर्षापासून नांगरलं नाही, तर कदाचित काही लोकांना ते पण पसनी पडत नाही.
प्रश्न नाही. आता सध्या मला गावात म्हणतात याच्या इतका आळशी माणूस कोणीच नाही, कारण मी वावरात काम करत नाही म्हणून.
बर, हा,
माझ्या वावरात आता सध्या अशा खोडक्या उभ्या आहेत, पाणी पडलं की येचून घ्यायच्या वखरानं.
बरोबर आहे,
ते म्हणतात लोक म्हणतात हे आळशी माणूस आहे, म्हणतात याच्यासारखा आळशीच माणूस नाही, पण त्याच्यापेक्षा उत्पन्न मला कमी नाही
राईट. म्हणजे आता शेतातून आपल्याला काय पाहिजे? काळीच फक्त क्षार जमीन पाहिजे का उत्पादन पाहिजे?
उत्पन्न पाहिजे, उत्पन्न महत्वाचं आहे.
उत्पन्न महत्वाचं, आणि त्यांना उत्पन्न येत आहे.
येते.
आता हे उत्पन्न येण्याचं कारण काय आहे? याचं सर्वात महत्वाचं कारण आहे की जेव्हा तुम्ही जमीन नांगरत नाही तर झाडाची मुळं कुठं राहतात, तणाची मुळं कुठं राहतात, पिकाची मुळं कुठं राहतात?
जमीन. जमीन.
जमिनीत. ज्याला ऑर्गॅनिक कार्बन आपण म्हणतोय तर तो अशा काळ्या कचऱ्यामध्ये राहतोय, मुळामध्ये असतोय, जैविक स्वरूपात असतोय, जीवाणूच्या का या झाडा पाला पाचोळ्याच्या, ते सगळं जमिनीत राहून राहिलं.
हो.
म्हणजे ती जमिनीला पकडून पण ठेवतं, जमिनीची सुपीकता त्यांच्या वाढून राहिली. म्हणजे तुमचं उत्पादन वाढून राहिलं म्हणजे कशामुळे? नांगरत नाही म्हणून नाही, तर जमिनीची सुपीकता वाढली. जे जमीन आपण दरवर्षी नांगरतो त्याची सुपीकता कमी होते, त्यातला ऑर्गॅनिक कार्बन कमी होतो. म्हणजे आपण जर गुगलवर साधं गेलं किंवा ChatGPT आज मुलं वापरतात आणि त्यावर साधा प्रश्न जर तुम्ही विचारला की नांगरणीमुळे जमिनीची सुपीकता कमी होते का जास्त, तर गुगल किंवा ChatGPT सरळ उत्तर देऊन देते की नांगरणीमुळे जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट कमी होतो आणि जमिनीची सुपीकता कमी होते. दुसरं, तुम्ही बरेच जण सांगतात नांगरणी करताना की तणाचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि मग त्याच्यामुळे आम्हाला नांगरा लागते. तुम्हाला काय समजते, आमच्या शेतात जास्त तण होते. आता तुम्हाला तणाचा काही प्रॉब्लेम येत नाही का? मग तुम्ही कसं तणाचं नियंत्रण करता?
तण निघल्याशिवाय वखरायचंच नाही.
बर,
तेव्हा तण निघून येईल जरा जरा, वखरायचं आणि मग पेरून घालायचं.
हा, बरोबर आहे. म्हणजे काय होते बघा, त्यांनी महत्वाचा पॉईंट सांगितलाय की जेव्हा आपण जमीन नांगरत नाही ना तर तणाचं बी पडून पडून कुठे पडणार?
वरच्या वरच राहते,
वरच्यावर. आणि जेव्हा पाणी आलं तर काय होते?
पटकन निघून येते ते.
निघून येते. आणि त्यांनी सांगितलं की तेव्हा एक मारून घ्यायचे, म्हणजे पेरण्याची घाई नाही करायची,
पहिले वखरण करायचं.
पहिले वखरायचं. वखर म्हणजे आता उन्हाळ्यात काही वाही करायचं काम नाही, वखर करताय म्हणजे काही तुम्ही खोल करत नाही, फक्त अदर करताय आणि त्याच्यामुळे तणाचा पण तुम्हाला त्रास कमी होऊन राहिलाय.
नाही नाही नाही, आदर कमी होईल.
आणि बाकी अजून काही जण म्हणतात की जमीन भुसभुशीत होते, तर मग जसं म्हटलं मी की काळ्या मातीचा स्वभाव आहे, पाणी आलं तर तशीच भुसभुशीत होते, तुम्ही पाय फसतात एवढी ती भुसभुशीत होते.
असतं. बरोबर आहे. होते होते.
पण तिचा स्वभाव समजून न घेता की बा काळ्या मातीला पाणी आलं की लोण्यासारखी होते आणि पाणी गेले की कडक बनते, हा स्वभाव समजून न घेता बरेच शेतकरी उन्हाळाभर त्या काळ्या मातीशी फाईट खेळत राहतात, नांगरणार, तिचे
बरोबर आहे.
वखर
ढेकळं फोडणार आणि एवढं सगळं करून त्याचा काहीच फायदा होत नाही. उलट त्यामधला ऑर्गॅनिक कार्बन पण कमी होऊन राहिलेला आहे.
म्हणजे आता मी तर असं म्हणतो कधी कधी की गमतीनं सगळ्या शेतकऱ्यांनी तुमच्यासारखं जर करायला लागले ना न नांगरता, तर सरकार कोसळते.
नाही, मी पाहिला.
कारण तुमच्या गावातून किती रुपये डिझेलवर चालले असतील, त्यातला 50% हा टॅक्स आहे.
बरोबर.
सगळ्या शेतकऱ्यांचं जेव्हा हे टॅक्स जाणं बंद होईल तर काय होईल?
सरकार घाट्यामध्ये येईल.
घाटामध्ये येणार आहे. आणि आता आपण ते न, आणि आधीच्या काळात मात्र हा पैसा जात नव्हता.
जात नाही.
कुठंतरी हराळ आहे आणि कुंदा आहे तिथंच फक्त तुम्ही नांगरायचे, अन्यथा जमिनीला इव्हन ज्वारीचे खुंट सुद्धा होते तर आपण 4 बैली वखर तिथं लावायचो, एकदा ते पळायचे नाही, एकदा इकडे मारायचो, एकदा उलटा मारला की ते संपून जायचं, ती वेचायचो वरच्या वर, त्यातला काही पार
नाही, ते चार बैलावर नांगरत होतो आपण, ते नांगरण पण होत नव्हतं ना, की उन्हाळ्याभर 2-4 एकर नांगरायचं, बाकी तसंच राहायचं.
राईट. हो हो, मोठा शेतकरी जर असेल तर त्याचा 10 वर्षातून चक्कर यायचा.
हो, एकदा इकडे नांगरायचं, एकदा तिकड नांगरायचं, असं चालायचं.
3 वर्षातून एकदा नांगरणी करायची.
हो ना, म्हणजे नांगरणीची काही आपली जुनी, बरं ते नांगर पण केवढा होता,
छोटा होता.
छोटा होता.
आताची फंटी मोठी आहे तुमची.
हो
आता तुम्ही जेव्हा तिथं दिसलं आपल्याला नांगर होतोय तर अक्षरशः ती किती फूट खोल झालंय.
हो
काही काही शेतकरी तर मुरुमवर काढतायत.
हो,
आणि हे सगळं करताना आणखीन सगळ्यात महत्वाचं होतं की हे ऑर्गॅनिक कंटेंट जे आहे ना, हे असं दाबतोय खाली जमिनीमध्ये घेतोय, ते कुजत पण बरोबर नाहीये, हा वरच झाला पाहिजे.
1-1.5 फूट जाते.
खाद्य आहे ते जीवाणूचं, ते पण हे होतं. नक्कीच गजानन भाऊ, तुमच्या माध्यमातून आता या नागठाणा गावामध्ये जे काही शेतकरी असतील तुम्ही असा संदेश देऊ शकता किंवा या वर्षी नांगरू नको, माझ्यासारखा प्रयोग करून बघ, जलतारा मात्र खोद. कारण जलतारा जर एका एकराला करायचा आहे तर काय रुपये खर्च येतो MREGS मधून नाही केला तर?
1500-1600 रुपये.
नाही ना, तुम्ही दगड नाही टाकले, फक्त खड्डा खोदतो म्हटलं. आणि ते मी सांगितलंय, स्वतः जर करायचा असेल, स्वतः जर जलतारा करायचा असेल, कोणत्या योजनेचा लाभ घेत नाही तर मी म्हणतो 4च फूट रुंदीचा करा ना, खोली एवढीच करा की मुरुम लागला पाहिजे 2 फुटाचा, म्हणजे तुम्ही 4-5 फुटाचाच खड्डा करा.
500-600 रुपये. 200-400 रुपयात काम होऊन जाईल. हो,
त्यामध्ये नाही दगड टाकू शकत, हे तुमच्या तुराड्या आहेत, पराठ्या आहेत, ह्या त्यामध्ये टाका, खोडक्या त्यामध्ये टाका, याला काय खर्च येईल?
300-400 रुपये जास्त नाही येत.
200-400 रुपये खत देतो.
मग 400 रुपये हे जर त्याच्यावर खर्च केले आणि इकडून नांगरणीचा खर्च नाही केला तर किती फायद्याचं होऊन राहिलं?
खूप फायदा होईल.
म्हणजे तुमचे तसे 1500 चालले होते, 500 रुपयात तर ते होऊन राहिलं, 1000 रुपये तुमचे वाचले. बरं, आता पुढच्या वर्षी इम्पॅक्ट काय होणार याचा? जेव्हा ते त्या खड्ड्यामध्ये पाणी मुरल, पाणी तर प्रत्येकाच्या विहिरीत जाईल, पण पाणी मुरत असताना एकटं पाणी जातं का? नाही, त्यासोबत गाळ जाते, हे सगळा काळी कचरा जात असतो आणि हे सगळा कुठे जाणार आहे? त्या खड्ड्यामध्ये, त्या काळ्यामध्ये अडकणार आहे. जेव्हा तो त्या काळ्यामध्ये अडकणार तर तिथं काय होईल? कंपोस्ट खत तयार होईल. ते कंपोस्ट खत असं तयार होतं, म्हणजे मंगरुळपीरची केशवराव बघत आहेत, जसं तुम्ही 10 वर्षापासून नांगरणीचा प्रयोग, बिगर नांगरणीचा प्रयोग करता, तसं ते 10 वर्षापासून खड्डे केलेले आहेत, त्यामध्ये ते असं मुरवतात आणि ती नेहमी सांगतात की साहेब माझं पाहायला या पेड्यासारखं शेत झालं, पेड्यासारखं खत तयार झालं. म्हणजे शेणखतापेक्षा सुद्धा सुंदर खत त्या खड्ड्यामध्ये तयार होतं. आणि एक खड्डा तुम्हाला एक ट्रॉली खत देऊ शकतो. मग काय खताचा भाव आहे तुमच्या इथं?
2,500-3,000 रुपये एक ट्रॉली लागते.
2.5. म्हणजे एका इकडे पहिल्या वर्षी 1000 रुपये वाचले यांच्या पद्धतीने गेले तर गजानन भाऊच्या, दुसऱ्या वर्षी काय होऊन राहिलं, त्याच एकरामध्ये 3000 रुपयाचं तुम्हाला खत भेटून राहिलं.
गाळ वाहून जातो.
पुढच्या वर्षी ते खत गाळ टाकला की पुढच्या वर्षी खड्डा परत तयार, म्हणजे तुम्ही रिन्यू पण करू शकता. अन्यथा तुम्ही MREG ची योजना आहे म्हणून एखादा खड्डा करणार, MREG ची योजना आहे म्हणून त्यामध्ये दगड टाकणार, तुम्हाला दगड टाकताना सुद्धा परेशानी होत असेल, एवढा मोठा एवढा दगड टाकताय मशीनना डायरेक्ट त्याच्यामध्ये, आता त्याच्यामध्ये गाळ जाणार आणि ते जर मेंटेनन्स करायचं असलं तर एवढा मोठा दगड उचलणार कोण?
अवघड होणार.
आणि तुम्ही जर त्या दगडाचं मेंटेनन्स नाही केलं, तिथला गाळ जर काढला नाही तर परत काय होईल, खड्डा भरला तर ती ब्लॉक होणार, म्हणजे खड्डा बिना कामाचा होईल.
एक दोन वर्ष नाही ब्लॉक होतील ते.
एवढं सगळं काम केलं बिना कामाचं आहे. पण जर तुम्ही समजून केलं तर मात्र योग्य करू शकता, खड्डाही मापात करू शकता. तर मला वाटतं की सगळ्यांनी तुमचा आदर्श घेऊन तुम्ही आता दरवर्षी नांगरताय, तर यांचा अनुभव पटला तुम्हाला? तुमच्याकडे ट्रॅक्टर पण आहे आता,
मी
पटला आणि जी राहिलेली आमची नागटी आहे यावर्षी तशी ठेवून अनुभव घेऊन आणि पुढच्या वर्षी आम्ही जास्तीत जास्त आता 3-4 एकर राहिलेले.
किती नांगरायचं राहिलं तुमचं आता सध्या? 3-4 एकर राहिला आणि तुम्ही 3-4 एकर नांगरणार नाही आपल्या या चर्चेमधून.
नांगरणार नाही. हो.
म्हणजे ही साधी आपण चर्चा केली, 3-4 एकरात नांगरत नाही, 4 एकर म्हणजे तुमचे आता मी किती रुपये वाचवले, 4 दिले 6, 6,000 रुपये तुमचे वाचले.
हो, 6,000.
ते 6,000 मी म्हणेल आता जलतारामध्ये लावा आणि पुढच्या वर्षी ते दान दुपटीनं.
अवश्य. जलधारा केलेले ऑलरेडी मी 15 जलधारा केलेले आहेत, चालत चालत.
बर, नक्कीच, खूप छान. तुमचे खूप खूप धन्यवाद गजानन भाऊ, तुम्ही खूप छान प्रयोग करता.
10-10 फुटाचे गड्डे आहेत माझ्या प्रत्येक वावरात कोपऱ्यावर.
बर
आतापर्यंत झाले 3 वर्षानंतर एकदा उपसतो.
बर.
त्याच्यात इतकं जोरदार खत होते, मी त्याच्यात काहीच टाकत नाही, तरी माहीत ते गड्डे पूर्ण भरतात.
महादेव, म्हणजे तुम्ही आदर्श तुमच्याच गावामध्ये, तुमच्याच गावामधून त्याची सुरुवात होऊन आली.
हा.
मला कशाला उदाहरण तिकडे द्यायला लावता मंगरुळपीरचं, आता मला उदाहरण यांचं द्यावं लागेल. तुम्ही आता शेत कुठं आहे तुमचं?
प्रत्येक 3 एकरात एक गड्डा आहे माझं तिकडे वरी तांदूळच्या शिवारात हे काही काही गावात नाही, गाडी नाही, लय लांब आहे, नाही का?
शेत कुठं आहे? बर, गाडी जात नाही. बर, पण तुम्ही काय करा, जेव्हा यांच्या शिवारामध्ये जाल तर नक्कीच हे फोटो काढून आणा.
नाही तर पाय पाय येऊ शकता कोणी बी.
म्हणजे मी जसं केशवराव बघत आहेत मंगरुळपीरचं, त्यांचं उदाहरण देत असतो, याच्या पुढे मी आता यांचं उदाहरण देणार ना.
बरोबर.
7 फूट भरला आता गड्डा ते.
हा बर,
हो, बरोबर. त्या कोपऱ्यावर आहे ना आपल्या तिकडे.
हो, कोपऱ्यावरला पाणी नव्हतं शिवारात तिकडं.
आणि यांचंच गावामध्ये लेक्चर ठेवा, यांचंच उत्पादन तुम्हाला पाहायला मिळेल आहे. म्हणजे एवढं जर मिळत असेल कमी खर्चात, टेन्शन पण नाही, रिस्क पण नाही आणि उत्पादन जास्त आहे.
पाण्याला जायचं काम नाही पडलं. बरसातभर पाण्याले फवारणीले पाणी तिथंच लागायचं.
याची आम्ही पाहतो, आमचं रस्त्यातच शेत आहे, याचं सोयाबीन चांगला असते बघा नागडीचं पण.
हा बरोबर आहे. आता तुम्हाला इथं अनुभव आता मिळेल पाहायला. थांबू, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.